पैठण तालुक्यातील नांदर येथे चोरट्यांनी धुमाकूळ घालत एकाच रात्री जैन मंदिरातील दानपेटीसह तीन घरांमध्ये चोरी करून हजारो रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना घडली आहे. पैठण तालुक्यातील नांदर येथे गुरुवारी मध्यरात्री नांदर गावामध्ये चोरट्यांनी चार ठिकाणी चोरी करून रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये चोरट्यांनी बंद असलेल्या घरांना लक्ष्य केलं असून गावातील भगवान महावीर जैन मंदिराचे मुख्यद्वार तोडून मंदिरातील दानपेटीही चोरून नेली आहे. यामुळे गावामध्ये आणि परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. प्रताप भोसले, अशोक पाटील यांच्या बंद असलेल्या घरामध्ये तर यासीन शेख यांच्या पिठाच्या गिरणीचं कुलूप तोडून गल्ल्यातील नगद रक्कम चोरून नेली आहे. गुरुवारी सकाळी चोरीची घटना उघडकीस आल्याने पोलीस पाटील गोपाळ वैद्य यांनी घटनेची माहिती पाचोड पोलिसांना देताच सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राम बारहाते, बीट जमादार गोविंद राऊत यांनी घटनास्थळी धाव घेऊन चोरी झालेल्या घटनास्थळांची पाहणी करून पंचनामा केलाय. या घटनेमध्ये हजारो रुपयांचा मुद्देमाल लंपास झाला असावा असा अंदाज पोलिसांनी वर्तविला आहे. या घटनेची नोंद पाचोड पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली असून पुढील तपास पाचोड पोलीस करत आहेत. Siddharth Magar, MCN news, Pachod.